नमस्कार, मी suresh chavhanke आणि तुम्ही पाहत आहात बिनधास्त बोल. हे माझ्या तू आसपासचं सगळं चित्र पाहून तुमच्या लक्षात आलं असेल का काहीतरी वेगळा आणि विशेष मुद्दा घेऊन आलेला आहे. मित्रांनो, हिंदुस्थानातली सगळ्यात मोठी समस्या, यापेक्षा मी मोठी समस्या कुठलीही मानत नाही, कारण आतंकवाद जेवढ्या लोकांना मारतो त्यापेक्षा जास्त लोक ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये जात आहेत. दर तासाला अठ्ठ्याऐंशी मुलं आणि मुली या देशातून गायब होत आहे. एक तासाला अठ्ठ्याऐंशीचा आकडा वर्षाला साडेसात लाखापर्यंत जातोय आणि हा साडेसात लाखापर्यंत जाणाऱ्या आकड्यावर सगळ्यांचं मौन आहे, कारण एक शरीर विकल्या जातं, त्यातून बारा कोटी रुपये मिळतात, त्यातून संसदेत उठू शकणारा आवाज दाबला जाऊ शकतो, मीडियाचं तोंड बंद केले जाऊ शकतं आणि पोलीस विकत घेतले जाऊ शकतात. आणि म्हणून मी तुमच्या समोर हा सापळा, हे शरीराचे विभिन्न अवयव आणि हे डेड बॉडीच्या बरोबर जे केलं जातं त्याचं प्रतीक घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण आज जगातील सर्वात मोठ्या मानवी गुन्ह्याचा पर्दाफाश करणार आहोत. मित्रांनो, भारतामध्ये दर तासाला जी अठ्ठ्याऐंशी मुलं आणि महिला गायब होतात, याचा अर्थ दररोज एकवीसशे दोन हजार शंभर याहून अधिक आणि प्रत्येक महिन्याला सहा हजार पाचशे पासष्ट हजार पेक्षा जास्त, अर्थात बारा महिन्याच्या पार म्हणजे वर्षाला सात लाखापेक्षा जास्त. यातल्या पंच्याहत्तर पर्सेंट मुली आहेत आणि त्यातल्या पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त हिंदू आहेत. प्रश्न असा की ही मुलं जातात कुठं, कोण त्यांना पाठवतो, कोण विकतो आणि कोणाच्या या सगळ्या आशीर्वादाने हे साम्राज्य फुलतंय. ही कहाणी आहे सेक्स स्लेवरी, मानव अवयव तस्करी आणि एका धार्मिक जाळ्याची, ज्याने आपल्या भारत मातेला रक्तबंबाळ केलेला आहे. ही आहे सौदाए इन्सानची उकल. या ऑपरेशनला मी नाव दिलंय सौदाए इन्सान. हे यासाठी दिलं का माणसाचा सौदा केला जातोय. आणि म्हणून मित्रांनो, आज मी तुमच्या समोर या मुद्द्याला घेऊन आलोय. मी हिंदीमध्ये Sudarshanवर याची चार एपिसोडची सिरीज कॅम्पेन चालवली आहे. पन्नास खासदारांनी याचं समर्थन केलंय. देशातल्या अनेक एन जी ओ आणि लाखो परिवारांनी आम्हाला संपर्क केलाय, ज्यांचे घरातले मुलं बाळ गायब आहे. मित्रांनो, या या मुद्द्याला आजपर्यंत कोणत्याही मीडिया संस्थांनी घेतलं नाही, कारण मीडियाचं तोंड बंद कसं केलं जातं हेही मी आता सांगणार आहे. समस्या किती मोठी आहे तर N C R B ही आपली भारत सरकारची संस्था आहे. डेटा चार लाख महिला, दीड एक पॉईंट दोन लाख मुले, दोन हजार बावीसचा आकडा मी तुम्हाला सांगतोय. क्राय नावाची संस्था आहे, ती सांगती त्र्याऐंशी हजार तीनशे पन्नास मुले दोन हजार बावीस मध्ये गायब झाले, त्यात पंच्याहत्तर टक्के मुली होत्या. म्हणजे जो कुठला तुम्ही संस्था बदलत असाल पण तो आकड्यामध्ये पंच्याहत्तर टक्के मुली आहे.
आणि त्या पंच्याहत्तर टक्के मुलींमध्ये पंच्याण्णव टक्के पेक्षा जास्त हिंदू मुली आहे. युनायटेड नेशनची रिपोर्ट संयुक्त राष्ट्र संघाची सांगती, सेक्स ट्रॅफिकिंग ड्रग्ज पेक्षा मोठा उद्योग जर कुठला असेल ज्याची साईज नव्याण्णव अब्ज. आता मला सांगा, आतापर्यंत आपण मानत होतो की फायटर जेट्स आणि युद्धामध्ये मोठमोठे साधनं जे खर्ची केले जातात त्या म्हणजे याचा अर्थ सैनिक इंडस्ट्री सगळ्यात मोठी आहे. असं वाटत होतं का ड्रग्ज सगळ्यात मोठी आहे, पण आता लक्षात आलं का त्याही मोठी जी आहे ती मानव तस्करी आहे, मानव अंगाची तस्करी आहे. आणि मानव अंगाची तस्करी एक पार्ट आहे, दुसरा पार्ट त्याच्यामध्ये आहे तो वेश्यावृत्तीसाठी मुलींचा उपयोग करणं, आणि तिसरा पार्ट आहे काही रिलिजन आणि मजहबमध्ये गुलामी करून घेतल्या जाणं, हे त्यांच्या नैतिक मूल्यामध्ये बसतं. या तीन उपयोगासाठी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना अपहरण, पळवणं किंवा त्यांना वेगवेगळ्या मार्गाने उठवणं हे केलं जात आहे. आता मी तुम्हाला उदाहरण देतोय, पश्चिम बंगाल, बिहार, मध्य प्रदेश या सर्वाधिक हॉटस्पॉट आहे. सगळ्यात जास्त हॉटस्पॉट हिंदुस्थानामध्ये जर कुठं असतील तर हे राज्य आहे. या ठिकाणी दाखवा शेजारी कोणते राज्य या देशामध्ये सगळ्यात मोठे हॉटस्पॉट आहे, तर हे राज्य आहे. ओडिसा ही एक राज्य आहे, परंतु हे तीन सगळ्यात मोठे हॉटस्पॉट आहे आणि याही ठिकाणच्या गरीब आणि दळणवळणाला त्या तुलनेने कमी कनेक्टिव्हिटी असणाऱ्या क्षेत्रातून सगळ्यात जास्त लोकांना पळवून केलं जात आहे. दिल्ली दोन हजार एकवीस ते तेरा दोन हजार एकवीस तेरा वर्षाच्या वीस मुली नोकरीच्या नावाखाली पळवल्या गेल्या. मी केस तुम्हाला सांगतोय. दुसरी केस मध्य प्रदेश दोन हजार अठरा, एका गावातील बारा मुली एकाच दिवशी गायब झाल्या. मला सांगा, या नऊ हॉटस्पॉट ज्या आहे या तुमच्या समोर ज्या मी केसेस सांगतो या फक्त प्रति तासाला अठ्ठ्याऐंशी पैकी वर्षातली एक मी सांगतोय ज्या मीडियामध्ये आलेल्या आहे. याच्या शिवायच्या अनेक घटना तर एफ आय आर मध्ये पण येत नाही. आणि मी जे आकडे तुम्हाला सांगतोय हे सगळे आकडे एफ आय आरचे आहे. मग या शिवायचे आकडे किती मोठे असतील मला सांगा. फिमेल हॉटस्पॉट्स भारतामध्ये दररोज पासष्ट हजार या या इतक्या मोठ्या प्रमाणाचा हा जो आकडा आहे महिन्याचा, हा जर पासष्ट हजार लोक गायब होत असतील आणि पहिले पोलीस रोकड सांगत असतील त्यातली जवळजवळ निम्मेहून अधिक सापडलेच नाही, तर मग हा आकडा दर वर्षाचा किती आहे? हे आकडे नाहीत, हे आहेत आपल्या मुलं आणि बहिणींचं, आपली आई आणि भविष्याच्या भारत मातेच्या नागरिकाचं सत्य तथ्य. आणि हीच व्यथा आहे जी आज आपल्या समोर मांडण्यासाठी, या मुद्द्याला राष्ट्रीय चर्चेचा मुद्दा बनवण्यासाठी मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. भारताचा नकाशा जर आपण पाहिला तर मिसिंग स्टेट्स, ज्या राज्यातून सगळ्यात जास्त मुली, मी तीन राज्याचे नाव सांगितले पण अन्यही मोठ्या प्रमाणात आहे.
आता आपण चालू सेक्स स्लेवरी, जागतिक बाजार. म्हणजे पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितलं का समस्या किती मोठी आहे. दुसरं मी तुम्हाला सांगतोय की सेक्स स्लेवरीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांचा उपयोग केला जातोय. जगामध्ये वेश्यावृत्तीसाठी पकडल्या गेलेल्या तीन प्रत्येक तिसरी महिला ही भारतीय आहे. म्हणजे तुम्ही ब्रिटनमध्ये पाठीमागे एक संस्थेने आकडा जाहीर केला होता की प्रत्येक तिसरी वेश्या ही भारतीय आहे. मला सांगा, ही हिंदुस्थानासाठी गौरवाची गोष्ट आहे? अरे आम्ही अभिमानाने सांगतो की अमेरिकेमध्ये प्रत्येक तिसरा डॉक्टर भारतीय आहे, ब्रिटनमध्ये, इंग्लंडमध्ये प्रत्येक तिसरा डॉक्टर भारतीय आहे. पण आज आम्हाला मान शर्मेनी खाली घालून सांगावं लागतंय का प्रत्येक तिसरी वेश्या भारतीय आहे. म्हणजे या मुलींना या देशातून पळवून नेल्या जातं, ते वेश्यावृत्तीसाठी सुद्धा लावलं जातं. एका मुलीला भारतात पन्नास हजार रुपयात विकल्या जातं, कमीत कमीचा भाग सांगतोय. आणि त्याच मुलीला ज्यावेळी खाडी देशांमध्ये म्हणजे मुस्लिम गल्फ कंट्रीजमध्ये घेऊन जायला जातं, त्यांची किंमत पंधरा लाख रुपये होते. म्हणजे एका गल्लीतून गावातून लव जिहादची केस करून एखाद्या मुलीला पळवून घेऊन जाणारा माणूस हा तिला पन्नास हजार रुपयात विकतो, फक्त पन्नास हजार रुपये, आणि ती खाडी देशामध्ये विकल्या जाती पंधरा लाखाला. युरोपमध्ये तीच मुलगी विकल्या जाती तीस लाखाला. हे आकडे मी जी सांगतोय हे आकडे इंटरपोलचे आहे. त्यांचं म्हणणं आहे का स्ले सेल्स ट्राफ सेक्स ट्रॅफिकिंग हा ड्रग्सपेक्षा मोठा व्यापार झालेला आहे, उद्योग झालेला आहे, याचं साम्राज्य मोठं आहे. गल्फ देशामध्ये इंडियन मुलींची, भारतीय मुलींची प्रचंड डिमांड आहे. त्याच्या पाठीमागं त्यांची वासनापूर्ती हा एक भाग तर आहेच आहे, परंतु हिंदींच्या विरुद्ध असलेला विद्वेष, आक्रोश, रोष आणि बदला घेण्याची मानसिकतेला या पद्धतीने भोगल्या जात आहे, हेही एक कारण आहे. कारण ते मानतात की भारतीय मुली या सबमिसिव्ह असतात आणि गरीब कुटुंब आवाज उठू शकत नाही, कुणी काही करू शकत नाही, आणि त्यांच्यासाठी दुर्भाग्याने भारतीय सरकारने पण आतापर्यंत काही मोठी ताकद लावल्याचा इतिहास नाहीये. U N O D C म्हणतं every third trafficked girl in world is Indian, जे मी आता तुम्हाला सांगितलं, फक्त मी तुम्हाला ऑफिशियली कोट करतोय. ही फक्त बाजारपेठ नाही, ही आहे भारताच्या भविष्यातील पिढीची लिलावाची मांडणी. मित्रांनो, ही आज आपल्या ठिकाणची स्थिती आहे आणि या स्थितीला जर आपण समजून घेतलं नाही तर आपण कधीही आपल्या या समस्याचं समाधान करू शकत नाही. नेपाळ म्हणजे भारत, नेपाळ, बांगलादेश, गल्फ आणि युरोप या ठिकाणी या ठिकाणच्या मुलींना सगळ्यात जास्त नेल्या जात आहे. नेपाळही त्याच्यात आहे, बांगलादेश आहे, आहे तर चीन पण, पण जगात सगळ्यात जास्त जर कुठून लोकांना उचलल्या, पळवल्या, गायब केल्या जात असेल तर ते हिंदुस्थानातून गायब केल्या जात आहे. मी तुम्हाला ग्लोबल मार्केटमध्ये प्राइस टॅग काय आहे हे पण जरा सांगू इच्छितो का प्रत्येक अवयवाचा रेट काय लावला जातो. इथे एक मनुष्य चित्रामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो का प्रत्येकाचा काय रेट आहे. हे तुमच्या समोरचं चित्र आहे आणि या चित्रामध्ये प्रत्येक तासाला जे अठ्ठ्याऐंशी गायब होतात त्यापैकी एक शरीर आहे, त्यांच्यासाठी हे फक्त प्रोडक्ट आहे, फक्त प्रोडक्ट, कोणी मनुष्य नाही. जे जन्माला आल्या पोटी तुम्ही जे मिठाई आणि पेढे वाटले असतील किंवा मुलगी झाली म्हणून जिलाबी वाटली असेल, तिचं हे शरीर आहे, त्यांच्यासाठी हे फक्त प्रोडक्ट आहे. ब्लॅक मार्केटिंग ह्युमन बॉडीचे वेगवेगळ्या अंगाचा रेट आहे आणि या संपूर्ण माणसाचं शरीर, मुलगा असो महिला असो किंवा पुरुष असो, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत त्यांना विकल्या जात आहे. आणि याची किंमत किती जातीये तर याची किंमत जातीये बारा कोटी रुपयापर्यंत. मग मला सांगा की संसदेत आवाज कसा उठल, मला सांगा की विधानसभेत आवाज कसा उठल, मला सांगा की चॅनलच्या स्टुडिओमधून आवाज कसा उठल? कारण तोंड बंद करण्यासाठी बारा कोटी रुपये एक व्यक्तीच्या याच्यातून जर निघत असतील तर दर तासाला जाणाऱ्या अठ्ठ्याऐंशी लोकांची आणि वर्षाच्या साडेसात लाख लोकांपैकी किती लोकांचे शरीर असे विकले जात असतील तुम्ही कल्पना करू शकतात. मी प्रत्येक अवयवाचा रेट विस्ताराने कॉमेंट्समध्ये टाकून देईल, डिस्क्रिप्शनमध्ये टाकील, पण हे मोठे मोठे मी एम आर पी लावलेले आहे, म्हणजे जास्तीचा रेट जास्तीत जास्त किती रुपयापर्यंत विकल्या जातं आणि भारतीय माणसाच्या अवयवांना जास्त मार्केटमध्ये किंमत आहे, हे पण आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. ही आज स्थिती आहे. अवयव तस्करी रक्तरंजित बाजार आहे आणि म्हणून म्हणून रक्तरंजित बाजार आहे आणि या रक्तरंजित बाजारामध्ये आपल्याला समजून घेतलं पाहिजे का या व्यापारात किती मोठा पैसा आहे, या व्यापारात किती मोठा पैसा आहे. तर हे बॉडी पार्टचे ब्लॅक मार्केटचे रेट मी तुम्हाला सांगितले आणि ब्लॅक मार्केट कुठं समुद्राच्या खाली किंवा कुठं हिमालयाच्या वर नाहीये, हिंदुस्थानातल्या वेगवेगळ्या शहरांमधले मोठमोठे हॉस्पिटल याच्यासाठी एफ आय आर झालेले आहे, परंतु त्यांची बातमी कोणी लावू शकत नाही, त्यांच्या विरुद्ध संसदेत किंवा विधानसभेत आवाज उचलला जात नाही, कारण दीड कोटीला हृदय आणि तीस चाळीस लाखाला किडनी विकणारे हे जे दलाल आहे, व्यापारी आहे, हे राक्षस आहे. हे राक्षसांनी या इंडस्ट्रीवर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कब्जा केलेला आहे. मी मोठमोठ्या हॉस्पिटलचं नाव यासाठी घेतोय कारण एखादं शरीर आणलं, त्याला फाडलं, कापलं तर त्यानंतर त्याच्या प्रत्येक शरीरातल्या अवयवाचं एक आयुष्य आहे, तितक्या तासात ते दुसऱ्या शरीराला लागलं पाहिजे. म्हणजे हे कुठल्या गलीबाळ्यातल्या कसायाचं काम नाहीये. कसाई तर ह्या लोकांना उचलून घेऊन त्यांना विकतो, त्यानंतर मोठे आधुनिक कसाई, डॉक्टरचे ड्रेस घातलेले कसाई जे माझ्या पाठीमागं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, ते मग चिडफाड करतात, पेशंटही असतं, म्हणजे डिमांड आणि सप्लायला मॅच केलं जातं आणि मग एक बॉडीतून बारा कोटी रुपयापर्यंतचे पैसे काढले जातात. म्हणजे अनेक बॉडी ज्या शरीराच्या बाहेर जात नाही. हिंदुस्तान हा मेडिकल टुरिझमसाठी खूप विख्यात आहे असं आपण म्हणतो. मग काय या मेडिकल टुरिझममध्ये पेशंट इथून आणला, बाहेरून आणला जातो आणि हिंदुस्थानातून उचललेले शरीर त्यातले अवयव तर विकले जात नाही ना, नव्हे जातातच. हा माझा दावा आहे. याला खोटं करून दाखवणार अशी मी कोणत्याही मंचावर चर्चा करायला तयार आहे. आणि म्हणून मित्रांनो, काय होतं तर हे या शरीरावर होतं. आता आपण थोडं पुढं जाऊ. सेक्स स्लेवरीच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं. हा जो भयंकर धंदा आहे, हा अवयव तस्करी, एक शरीराचे तुकडे करून त्याचे विभिन्न अवयवाचे बारा कोटी पर्यंत विकण्याचा हा जो का गोरखधंदा आहे तो तर आहेच आहे. त्यातल्या काही केसेस मी तुम्हाला सांगतो. दोन हजार सतरा दिल्ली पोलिसांनी एक रॅकेट पकडलं, किडनी विक्रीसाठी चार जणांना धरलं. हे सगळं अनेक वेळा छोट्या छोट्या बातम्यांमध्ये येतं, परंतु त्या हॉस्पिटलचं डॉक्टरचं नाव येत नाही. देशातल्या मोठमोठ्या हॉस्पिटलचे मोठमोठे डॉक्टर अटक झाले, परंतु तुम्हाला इंटरनेटवर गुगलवर शोधून सापडणार नाही, कारण त्यांनी आपल्या स्वतःच्या नावाला जपण्यासाठी वेगवेगळ्या एजन्स्या लावून, मोठमोठे वकील लावून त्यांना त्यातून काढून टाकलेलं आहे. मित्रांनो, हा खूप मोठा धंदा आहे. देशामध्ये हलाल ऑर्गनची मागणी आहे. म्हणजे असे लोक जे डुक्कर खात नाही, असे लोक जे ज्यांना हलाल म्हणजे हिंदूंच्या अवयवाला हलाल मानलं जातं आणि त्या हवा हलाल अवयवांची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये खाडी देशामध्ये आहे. पोर्क न खालेल्या व्यक्तीचे अवयव शुद्ध मानले जातात, त्याची किंमत जास्त आहे. भारत व नेपाळमधून गरीब हिंदू मुलींना लक्ष्य केलं जातं. केस दोन हजार एकोणावीसची सांगतो. हैदराबाद एअरपोर्टवर चौदा मुली खाडी देशात घेऊन जात असताना पकडल्या गेल्या. ऍक्ट याचप्रमाणे ही फक्त गुन्हेगारी नाही, हे आहे मजहबी जहाद्यांचं शस्त्र. भारतातील गरीब असहाय्य हिंदू कुटुंब टार्गेट केली जातात, त्यांची मुलं या मुलांना मुलींना पळवलं जातं आणि मग त्यांच्या हलाल मार्केटमध्ये ते अवयव विकले जातात. हे त्याचे काही व्हिडिओही मी तुमच्या समोर या ठिकाणी दाखवतोय. मित्रांनो, खूप काही आहे, खूप काही आहे. हे दिल्लीचा दिल्लीचा हा व्हिडिओ आहे मी तुमच्या समोर दाखवतोय. सरकार, समाज आणि या सगळ्यांनी मिळून काही केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. Track child portal, Nirbhaya fund असं अनेक काही उभं करू नये. अजूनही खूप काही आहे. अनेक मिसिंग एफ आय आर आहे, एन जी ओची भूमिका वेगवेगळ्या आहे, परंतु त्यातल्या अनेक एन जी ओ सुद्धा प्रत्यक्ष रूपाने या लोकांना सहाय्य करतात असंच या ठिकाणी दिसतंय. याप्रती अवेअरनेस होणं गरजेचे आहे. एक हेल्पलाईन आहे एक शून्य नऊ आठ, याला चाइल्ड लाईन म्हणतात.
परंतु या ठिकाणी सुद्धा अशा रिपोर्ट केल्या जात नाही. दुर्भाग्याने कोणी गरीब जर पोलीस स्टेशनला जाऊन मागणी करीत असेल आमचा एफ आय आर करा, तर तो सुद्धा घेतल्या जात नाही. सौदा इन्सान असंच आणलेलं नाहीये. सरकार प्रयत्न करतंय, एनजीओ काम करताय, पण समाज उठला नाही तर हा नरसंहार थांबणार नाही. प्रत्येक नागरिक सतर्क झाला पाहिजे. प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक समाज आणि समाजातला प्रत्येक घटक या लढ्यात एकत्र उभा राहिला पाहिजे. तर आणि तरच या देशातल्या लाखो करोडो आणि हा सगळा आकडा आता करोडो पार करून झालेला आहे, तरच हे सगळं होऊ शकतं, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. मी आता आजच्या या कार्यक्रमातून पुन्हा हेच म्हणू इच्छितो का आज जर आपल्याला या समस्याचं समाधान पाहिजे तर Sudarshanनी उचललेल्या या मुद्द्याच्या बरोबर उभे राहा, याच्यावर चर्चा करा, आपल्या मुळाबाळांवर ध्यान द्या. या देशातल्या वेगवेगळ्या चौकात सिग्नलवर भीक मागणाऱ्या मुलांना भीक यासाठी देऊ नका, कारण त्याच भीकमधून निघणाऱ्या उत्पन्नासाठी त्यांना उचलल्या जात आहे, पळवल्या जात आहे आणि मग नंतर त्यांना विकल्या जात आहे. म्हणून अशा ठिकाणच्या कायद्यांवर संसदेत चर्चा करून कठोर कायदे आणले पाहिजे, विधानसभांनी कायदे केले पाहिजे, या देशातील साधू संतांनी सुद्धा या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि एक राष्ट्रीय डिस्कोर्स, नॅशनल डिस्कोर्स म्हणजे राष्ट्रीय चर्चेचा मुद्दा बनला पाहिजे आणि त्या मुद्द्यातून याचं समाधान झालं पाहिजे, हा माझा आग्रह आहे. आणि म्हणून मी तुमच्यासमोर या मुद्द्याला घेऊन आलो आणि हे सगळे अवयव दाखवण्याचा प्रतिकात्मक उद्देश हाच होता की याला तुम्ही तेवढं गंभीरतेने घ्यावं. मित्रांनो, आजच्या या marathi बिंदास बोलमध्ये एवढंच, पण हा एक शो नाही, एक अभियान आहे आणि याच्यामध्ये तुमची साथ गरजेची आहे. नमस्कार, जय हिंद.